नमस्कार, मी Archana Patil. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर आज आहे कार्तिकी पौर्णिमा, त्यानिमित्त कसबा बावडा दत्त मंदिर येथे हा दीपसंध्या कार्यक्रमाचं इथं आयोजन केलेलं असतं. जवळजवळ 10 ते 15 वर्ष झालं इथं नदीकाठावरती दीपसंध्या कार्यक्रमाचं आयोजन भारतवीर मित्र मंडळ व बंटी साहेब ऋतुराज पाटील यांनी ह्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं असतं. आणि ही नदीच्या काठाच्या पायऱ्यावरती अशा ह्या रांगोळ्या वेगवेगळ्या प्रकारच्या काढलेल्या असतात. संपूर्ण पूर्ण नदी काठाला असे दिवे लावलेले असतात आणि हा दीपसंध्या कार्यक्रम असा प्रज्वलित केलेला असतो. तर दीपसंध्या कार्यक्रम चं टायमिंग असतं संध्याकाळी 7 वाजल्यापासून पुढं, पण ही दिवसभर रांगोळी काढलेली असते. तर वेगवेगळ्या अशा छान प्रकारच्या रांगोळ्या तुम्ही बघा प्रत्यक्ष, मस्तपैकी अशा ह्या रांगोळ्या वेगवेगळ्या प्रकारच्या रांगोळ्या इथं काढलेल्या आहेत. आणि या कार्यक्रमासाठी वेगवेगळ्या अभिनेत्रींना दरवर्षी बोलवलेलं असतं. तर म्हणजे महिलांच्यासाठी सुद्धा स्पॉट गेम असतात व त्यांना बक्षिसं जिंकण्याची इथं संधी उपलब्ध केलेली असते. तर पूर्ण हा नदीघाट असा उजळून निघालेला असतो दिव्यांनी, पणत्यांनी. आणि कार्तिकी पौर्णिमे दिवशी पूर्ण नदीकाठावरती प्रत्येकजण एक एक पणती लावत असतं किंवा दिवा लावत असतं. तर हा कार्यक्रम तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि याचं पूर्ण व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे. आता या कार्यक्रमासाठी मृण्मयी देशपांडे यांना बोलवलेलं आहे. आता थोड्याच वेळामध्ये मृण्मयी देशपांडे यांचं आगमन होणार आहे. तोपर्यंत आता कार्यक्रमालाही सुरुवात झालेली आहे. त्याचा मी पूर्ण व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवा.
तुमच्याकडे आता तुमच्यासाठी एक गाणं वाजलं जाईल. हे गाणं मध्ये स्टॉप होईल आणि मी तुम्हाला स्टॅच्यू म्हणणार. हा स्टॅच्यू म्हणलं, समजा तुम्ही डान्स करत करत असं थांबलाय तर इथेच थांबायचं, हालायचं नाही, दात दाखवायचे नाही, पापण्या मिटवायच्या नाहीत. स्टॅच्यू म्हणलं की पुतळ्यासारखं थांबायचं. तुम्ही कोणत्याही ऍक्शन मध्ये असाल तरी.
स्टॅच्यू. I I I, कुठे निघालायसा काकी? कसं काय, बरं आहे?
बरं आहे.
हा, जावा खाली.
तुम्ही पण जावा खाली. असं हात असंच ठेवायला पाहिजे होता.
हा, संपला, आउट झाला तुम्ही. वहिनी, काय दादा आल्यात, पोरं आल्यात काय? चला सखी. नाही नाही म्हणल्या, आउट आउट आहे त्या, नाही म्हणल्या. वा वहिनी, काय पडले पैसे पडल्यात खाली? हा बाई, चॅप्टर आहे तर. हा, होय की नाही? हळूच येते हसू. नाही हे चॅप्टर आहे. कुठल्या गल्लीचे आहेत या? वा वा, छान. हा, वा. वहिनी, किती वर्ष झाली लग्नाला? किती वर्ष झाली वहिनी लग्नाला? माझ्याकडे का बघायला? आवड झाला तुम्ही. काय काय माझ्याशिवाय कोण पुढे येणार? कोण येतंय माझ्यासोबत? हा, हसालायसा की. ताई, दुर्गेचा अवतार, चामुंडा देवी. या या या, काय डोळं मोठं केल्यात. वा वा. दादा, जरा झूम करा कॅमेरा. ताई नक्कीच क्लोजअप मध्ये आली पाहिजे. वा वा, बघूया स्टॅमिना कोणाचा जास्त आहे. तुम्ही पदर खोचून नाचा लागलाय काय? होय, वा वा, मजा यायला. बर, दादांचं नाव सांगा, उखाण्यात घ्या. ज्यांना उखाणा ऐकायचं एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत. महिलांनी तुमच्यासाठी टाळ्या वाजवल्या तर त्यांच्यासाठी उखाणा घेणार नाही? चला परत ट्रॅक प्लीज. परत एकदा गेम खेळायचंय.
आता परत एकदा.
मागच्या सर्व
इथं आता महिलांच्यासाठी स्पॉट गेम वगैरे असतात. तर जवळजवळ भरपूर महिलांना इथं बक्षीस जिंकण्याची संधी असते. खूप जणांना प्रश्न विचारले जातात. काहींना म्हणजे उत्तरं दिल्याबद्दल बक्षीस असतं, काहींना स्पॉट गेमची बक्षीस असतात, लकी ड्रॉ असतो.
माझ्या योगा क्लासला जातात, ज्या ज्या महिला योगा क्लासला जातात त्या पटकन 10 जणींनी स्टेजवर यायचं.
बऱ्याच आहेत बावड्यामध्ये जाणाऱ्या सकाळी सकाळी पहाटे 6 वाजता.
वहिनी, ताई, हळू या.
चला.
एवढ्या स्पीडनं आल्यात.
अहो, त्या डॉक्टर आहेत, डॉक्टर. त्या डॉक्टर आहेत त्यामुळे.
चला पटकन, ज्या योगा क्लासला जातात त्यांच्यासाठी हा खास गेम आहे. तर ज्या ज्या योगा क्लासला जातात त्यांनी चटकन वरती यायचंय.
पाठीमागच्या महिलांना थोडं जागा द्या
जरा पाठीमाग हात जोडा आणि डोळे मिठा.
असं असं बसा, असं ध्यानामध्ये बसा. सर्व महिला यांच्याबरोबर सुरुवात करतील. पहिला डोळे बंद करायचे सर्वांनीच आणि ओमचा उच्चार करायचा आहे सर्वांनी. डोळे बंद सर्वांचे. ओ ओ ओ. तुमच्या सर्वांचे डोळे असेच बंद राहतील. डोळे बंद ठेवून माझ्या सूचनांकडे लक्ष द्यायचंय. मी सांगितलं की उठा म्हटल्यावर तुम्ही हात न टेकता उठायचंय आणि जी चटकन उठेल, हात न टेकता जी उठेल ती ठरणार आजच्या या गेमची विजेती. रेडी, 1 2, उठा. जितक्या, बरोबर आहे ना, जितक्या फास्ट त्या पळत इथे आल्या होत्या त्याच आज ह्या गेमच्या विजेत्या ठरलेल्या आहेत. बाकी सर्व महिलांनी खूप छान प्रयत्न. उभं राहा म्हटलं की चटकन त्याच्यावर उभं राहायचं, त्या पत्रावळीवर उभं राहायचं. हा, आताच कोणाला चक्कर वगैरे त्रास असेल तर बाजूला या. हा, पहिलाच सांगते मी, ज्यांना चक्कर वगैरेचा त्रास आहे त्यांनी आताच या गेम मधून आउट झाला तरी काहीही हरकत नाही. गेम कळाला? काय करायचं? पत्रावळी समोर धरायचं आणि गोल गोल फिरायचं. त्यावेळेला म्युझिक थांबेल. उभं राहा म्हणलं की चटकन त्या पत्रावळीवर उभं राहायचंय. उभं राहायचं, कुणीही पडणार नाही, पडणार ती आउट. आणि उगाच असं करायचं नाही, स्पीड पाहिजे. रेडी दादा? ट्रॅक द्या, छबीदार छबी. अंतर ठेवा. उभं राहा. पण ती दोघी राहिलेत, त्या पण राहिलेत. हा, आता ह्या चौघींना पुढे घ्या, बाकीच्या मागे उभं राहतील. चला, त्या दोघींना भगिनींना चटकन स्टेजवर यायचं, आपल्या बाळासहित त्या बाळाला घेऊन यायचं
त्या भगिनींनी स्टेजवर यावं, बाळासहित स्टेजवर यावं त्याने. जरा लवकर या. कोण भगिनी आहे?
आहे.
दुधाची बाटली नाही.
बाळ लहान आहे.
होय, लहानच आहे.
अजून कोण भगिनी आहे का? एक भगिनी, दोन भगिनी यायला लागलेल्या आहेत.
तीन भगिनी आलेल्या आहेत.
ह्या लहान बाळाला घेऊन या दीपसंध्या कार्यक्रमाच्या प्रेमापोटी या महिला या ठिकाणी उपस्थित राहिलेल्या आहेत आपल्या छोट्या बाळासह. खरोखर त्यांचं कौतुक करायला पाहिजे.
त्यांचं कौतुक करायला पाहिजे. या थंडीच्या वातावरणात शक्यतो लहान मुलांना घेऊन कोण बाहेर पडत नाही, परंतु या कार्यक्रमाची महतीच एवढी झालेली आहे की या कार्यक्रमाचं महत्व आतापासून त्या बाळाच्या मनावर कोरलं जावं यासाठी या भगिनी त्या आपल्या लहान यांना घेऊन या ठिकाणी आलेल्या आहेत. आपण एकदा जोरदार टाळ्याने यांचं स्वागत करूया भगिनींचं आणि याला प्रोत्साहन देऊया. आतापासूनच ही आपली महाराष्ट्रीयन संस्कृती आपल्या लहान मुलांना समजावी म्हणून या भगिनीचे जे प्रयत्न आहेत ते निश्चितपणाने कौतुकास्पद आहेत. यामधील जे सर्वात लहान बाळ आहे त्या भगिनीला आपण विजेते घोषित करायचं.
आपण यांना यांचं नाव आणि बाळाचं वय सांगायला सांगूया.
हो.
समर्थ सूरज उल्पे, 10 महिने. नारायणी शैलेश पिसाळ, 2.5 वर्ष.
2.5 वर्ष.
दुर्वा सूरज जाधव, 11 वर्ष 11 महिने.
11 महिने, 2.5 वर्ष आणि 10 महिने.
एक मिनिट, तुमच्या बाल्या भगिनी आपल्या चांदीचे दागिने घेऊन आपली हौस पूर्ण करून घेत होत्या, त्यामुळं आता सोन्याबरोबर चांदीचेही दर झाल्यामुळं चांदीलाही तितकंच महत्व आलंय आणि म्हणून हा प्रश्न आम्ही या ठिकाणी घेतलेला आहे. ज्या महिला भगिनीच्या अंगावर चांदीचे जास्तीत जास्त दागिने आहेत त्यांनी कृपया या ठिकाणी व्यासपीठावर यावं.
किसा काकींसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत. सर्वांना क्रेज असते की सोन्याचे दागिने घालायचे.
किसाबाई श्रीपती जाधव.
तर माननीय आई साहेबांना माननीय आई साहेबांना विनंती करते की त्या नऊवारी घातलेल्या महिला स्टेजवर या.
किसाबाई श्रीपती जाधव.
महिला या ठिकाणी
वर येण्याचं धाडस त्यांनी केलेलं आहे. बघा, गेम असा आहे, मी तुम्हाला एक डायलॉग सांगणार, कारण तुम्ही म्हणताय शिकल्या नाही, ती ठरणार या खेळाची विजेती. करणार ना आजी?
आलं की करणार बाळ.
आलं की करणार ना बाळ. तर जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत. यांच्या वयासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजेत. तर तुमचा डायलॉग असा आहे, माझ्याकडे बघा आणि ती ऍक्शन आणि तो डायलॉग. विकी उकू या. हा विकी उको मलाच करायला.
इकडे करा.
विकी उको. हा उकलं काय? हा या नेक्स्ट. हा विकी हा उको एक नंबर.
उकी. उको.
म्हणा वखा विक्की इके उको छान.
उको.
70व्या वयात पण खूप छान प्रयत्न. या कोण राहिले?
सगळ्या वर आल्यात खेळायला. हा ओको विकी वाक्य करायचं. हा सांगितलं बघा मैत्रिणीने. हा जरा आवरा लवकर. नाही नाही नको नको. बर, या खेळाचं जजिंग झालंय. जोरात म्हणजे त्यांच्या वया इतक्या जोरात टाळ्या वाजल्या. वय?
वय 70.
तुमचं नाव सांगा.
माझं आनंदी कृष्णात पाटील, वय 58.
आनंदी रामचंद्र पाडळकर, 65 वय.
हा वय वय 50 आहे जी स्वेटर घालून आलेली आहे.
50.
आजी कसं वाटतंय तुला कार्यक्रमात येऊन?
बरं वाटतंय.
बरं वाटतंय? गार वाटतंय का?
गार वाटतंय, बरं वाटतंय.
साहेबांबद्दल काय सांगाल, बंटी साहेबांच्या बद्दल?
कार्यक्रम आहे ते सगळ्याचे कार्यक्रम करणारे आहेत, मुलं बाळांच्यावर नजर ठेवणारे आहेत, सगळ्यावर त्यांची नजर आहे. नाही अशी नाही कोण तुम्ही काय मागे सरकू नका. हा आम्ही तुमच्या पाठीशी आहे. हा एकच आमचे बंटी पाटील आमचे कार्यकर्ते.
येस. तर.